अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येत असतात. प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजे दोन पक्ष असतात. एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी असे म्हणत असतात. या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी ही विशेष महत्त्वाची मानली जाते. वर्षाचे बारा महिने असतात आणि बारा महिन्यामधून प्रत्येक महिन्याला दोन एकादशा येत असतात. अशा प्रकारे वर्षभरातून आपल्याकडून चोवीस एकादशी ह्या होत असतात. यावर्षी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवार या दिवशी आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी आलेली आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस भगवान विष्णू हे झोपी जात असतात. त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. झोपी गेलेले भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात. त्यामुळे या एकादशीला प्रबोधनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. तर ह्या संपूर्ण चार महिन्याच्या काळाला आपण चातुर्मास असे म्हणत असतो. या दोन्हीही तिथीला, दोन्हीही एकादशीला म्हणजेच आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लोक हे उपवास करत असतात. भगवान विष्णू आणि विठ्ठल यांच्या दर्शनाला विविध ठिकाणी जात असतात, त्यांची पूजा अर्चा करत असतात, त्यांचे नामस्मरण करत असतात. एकादशीच्या दिवशी जर आपण भगवान विष्णू, विठ्ठल यांची पूजा केली, व्रतविधी केला तर यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. ज्यांना एकादशीचा व्रत करायचा आहे किंवा उपवास करायचा असतो त्यांनी कोणकोणते नियम पाळावे? एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेकबुद्धी जागृत राहते. एकादशी करणे म्हणजे कोणत्याही एका वैष्णव देवतेशी जोडले जाणं. जो व्यक्ती एकादशी हे व्रत करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं. म्हणजेच काय, त्याने जर अगोदर काही कर्म केले असतील तर ते सुद्धा एकादशी केल्याने मिटतं. एकादशी करणाऱ्या व्यक्तीचं मन एकाग्र राहतं. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सकारात्मकता वाढते असे म्हटले जाते आणि त्यासोबतच आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये प्रगती होण्यास मदत होते. धार्मिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्यास आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी येते. त्याचप्रमाणे भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून पुढील चार महिने क्षीरसागरात योगनिद्रेस जातात असे मानले जाते, ज्यामुळे या कालावधीमध्ये शुभ आणि मंगल कार्य ही केली जात नाही. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न वाजता सुरू होणार आहे. त्याचवेळी ही तिथी सहा जुलै रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. अशा परिस्थितीत देवशयनी एकादशी व्रत सहा जुलै रोजी पाळले जाणार आहे. एकादशीचे व्रत दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला सोडले जाईल.
म्हणजेच यावेळी देवशयनी एकादशीचे म्हणजेच आषाढ एकादशीचे व्रत हे सात जुलै रोजी सोडले जाणार आहे. वर्षातील आषाढी एकादशी असो किंवा इतर कुठलीही एकादशी असो, या दिवशी जर तुम्ही विठ्ठल गायत्री मंत्र म्हटला तर तुम्हाला याने नक्कीच मनशांती लाभेल आणि त्यासोबतच घरामध्ये सकारात्मक बदल घडून येताना दिसून येईल. तर विठ्ठल गायत्री मंत्र असा आहे, ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. मंत्र जर आपण एकादशीच्या दिवशी म्हटला तर याने आपला सर्व ताणतणाव निघून जातो आणि आपल्या मनामध्ये जे काही वाईट विचार येत असतील तर ते दूर होण्यास मदत होतात. आता तुळशी गायत्री मंत्र असा आहे, ओम तुलसी देवेच विद्महे विष्णू प्रियाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. तर एकादशीच्या दिवशी आपण सकाळी पूजा करताना किंवा सायंकाळच्या वेळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा अवश्य लावावा. जर आपल्याकडे तूप नसेल तर आपण वनस्पती तुपाचा सुद्धा दिवा लावू शकतो. याऐवजी जर तिळाच्या तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा लावला तरी चालेल. आणि जर तेलाचा किंवा तुपाचा दिवा जर आपण लावत असाल तर त्या दिव्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. एकादशीचा उपवास हा आपल्याला कधी करायचा असतो तर एकादशीच्या आधी दशमी तिथी येते, त्या दशमीच्या तिथीपासून रात्रीपासून ते द्वादशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत आपल्याला हा एकादशीचा उपवास करायचा असतो. म्हणजे दशमीच्या दिवशी आपण रात्री उपवास धरला की तो द्वादशीला सूर्योदयानंतर आपल्याला सोडायचा आहे. एकादशीच्या आधी जी दशमी तिथी येते त्या दिवशी आपण दिवसभरात आपल्याला जे जेवण करायचं आहे, जो पदार्थ खायचा आहे तो आपण खाऊ शकतो. मात्र त्या दिवशी रात्रीपासून आपल्याला एकादशीचा उपवास धरायचा असतो. दशमी तिथीला सूर्यास्ताच्या आधीच आपण जेवण करायचं आहे, सूर्यास्तानंतर आपण जेवण करायचं नाही. त्यानंतर आपण एकादशी पूर्ण दिवस उपवास करायचा आहे आणि द्वादशीला तो सोडायचा आहे. एकादशीच्या दिवशी बरेच लोक भगवान विष्णू आणि विठ्ठल यांचं नामस्मरण करत असतात, बऱ्याच प्रकारचे मंत्र स्तोत्र म्हणत असतात, बरेच लोक उपवास करत असतात, भगवान विष्णूंच्या आणि विठ्ठलाच्या दर्शनाला जात असतात. आता एकादशीचे मोठेपण सांगणारी एक कथा पुराणात आली आहे, ती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. भक्त प्रल्हाद सर्वांना माहीतच आहे. त्यांच्या नातवाचे नाव होते मृदुमान्य. पण वृत्तीने हा प्रल्हादासारखा भक्त नव्हता. तो राक्षसी वृत्तीचा होता. त्याने घोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराला प्रसन्न करून घेतले. भगवान शंकरांनी त्याला वर दिला, एक स्त्री सोडून तुला कोणीही मारू शकणार नाही. या वरामुळे तो उन्मत्त झाला व अनाचार करू लागला. देवांनाही त्याचा त्रास होऊ लागला. त्यांच्या त्रासाने भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि शंकर गुहेत लपून बसले. काय करावे, या राक्षसाला ठार कसा करावे असा विचार करीत असतानाच त्यांच्या श्वासातून एक शक्ती निर्माण झाली. ती अत्यंत तेजस्वी होती. तिचे नाव एकादशी. तिने मृद्युमन्याशी युद्ध केले आणि त्याला ठार मारले. साऱ्या जगाला त्याच्या त्रासापासून सोडविले. तेव्हापासून एकादशीच्या दिवशी भगवंताचे नामस्मरण, पूजा अर्चा करून उपवास करण्याची पद्धत रूढ झाली. अशा या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो. विठ्ठलाचे, भगवान विष्णू यांचे नामस्मरण करायचं असते, त्यांचे मंत्रस्तोत्र आपल्याला म्हणायचे असते. उपवास याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. आपण एकादशीच्या दिवशी जो उपवास करतो म्हणजेच याचा अर्थ असा नाही की आपण भरपूर पदार्थ खावे. त्यावरून आपल्याकडे एक म्हण तयार झालेली आहे, एकादशी अन दुप्पट खाशी. उपवास असा करायचा नसतो. उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ, वास म्हणजे बसणे, जवळ बसणे, देवाजवळ बसणे, त्याचे पूजन करणे, नामस्मरण करणे, त्यांच्या मंत्राचा जाप करणे, त्यामुळे आपले मन शुद्ध होते. उपवास असा करायचा असतो. विठ्ठलाला भगवान विष्णूचाच अवतार मानले जाते. अतिशय शांत, सावळे, सुंदर रूप फारच मोहक दिसते. चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम हे ओसंडत असताना आपल्याला दिसते. कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे उभा आहे. त्यांच्या रूपाचे, वर्णाचे अनेक संतांनी वर्णन केलेले आहे. आषाढी एकादशी हा पंढरपूरचा मोठा उत्सवच असतो. तर अशा प्रकारचे हे एकादशीचे व्रत अतिशय भक्तिभावाने जर आपण केले तर याचा आपल्याला चांगलाच लाभ होईल. त्याप्रमाणे एकादशीचे व्रत हे द्वादशीच्या दिवशी सोडत असताना आपण त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. आपण जो स्वयंपाक केलेला असतो त्यामध्ये आपण कांदा, लसूण हे अजिबात वापरायचे नाही. बऱ्याच ठिकाणी आजसुद्धा हे नियम पाळले जातात, कारण अतिशय जुन्या काळापासून हे नियम चालत आलेले आहे. एकादशीच्या दिवशी कुठल्याही प्रकारची झाडाची पानं तोडत नाही. विशेषतः तुळशीचे पान एकादशीला कधीच तोडू नये. त्यासोबतच दिवशी घरातील साफसफाईसुद्धा करू नये, ती आपण आधीच करून ठेवायची. किंवा या दिवशी बरेच लोक हे शेतामध्ये सुद्धा जात नाही. याचे कारण हेच आहे की या दिवशी कुठल्याही प्रकारच्या जीवजंतूंचा आपल्याकडून नकळतपणे अंत होणार नाही, आपल्याकडून अशी कुठलीही चूक होणार नाही. इतक्या सात्विक पद्धतीने हे व्रत केलं जातं. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये एवढे सगळे नियम आपल्याला पाळणं शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं जमेल किंवा आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढे नियम आपण नक्की पाळायचे आहे. तर एकादशीच्या उपवासामध्ये आपण काय काय पदार्थ खायचे आहेत? एकादशीच्या दिवशी आपण साबुदाणा खिचडी खाऊ शकतो, भगरीपासून बनवलेले पदार्थ खाऊ शकतो, यासोबतच बटाट्याचे जे चिप्स केलेले असतात ते आपण खाऊ शकतो, त्यासोबतच फळे आपण खाऊ शकतो, सोबतच दूधसुद्धा आपण घेऊ शकतो. किंवा जर दुधापासून बनवलेले पदार्थ तुमच्याकडे असतील तर ते सुद्धा तुम्ही आजच्या या दिवशी खाऊ शकता. तर अशा प्रकारचे साधे सोपे नियम आहे जे आपल्याला या एकादशीला पाळायचे आहे. तर अशा प्रकारची साधी सोपी माहिती आषाढी एकादशीबद्दल तुमच्यासोबत शेअर करायची होती. ती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री हरी विठ्ठल नक्की लिहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.